नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर विनोद नायकवाडी आपलं गौतिर्थ डेयरी फार्म या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो आहे. आज आम्ही आमच्या गायींसाठी आज हळदीचा वापर करतो आहे, कारण आता हा ऋतू बदलाचा काळ आहे, म्हणजे थंडी संपून आता उन्हाळा चालू होतो आहे. ह्या दिवसामध्ये हा गाईला रोज एक 3-4 दिवस तरी रोज 50 ग्रॅम ह्या हिशोबाने सकाळ संध्याकाळ ह्या हिशोबाने हळद द्यायला पाहिजे, ज्याने काय होतं की गाईची इम्युनिटी वाढते आणि त्याच्यामुळे गाईची इम्युनिटी वाढते, त्याच्यामुळे गाई आजारी पडण्याचं प्रमाण कमी होतं. जनरली माणसांमध्ये सुद्धा असाच प्रॉब्लेम होतो की ऋतुबदलाच्या काळामध्ये बघा माणसंसुद्धा जास्त आजारी पडतात. ही बघा आमची हळद आहे, ही आम्ही घरीच पिकवलेली हळद आहे. आम्ही ही प्रत्येक गायला एक अंदाजे आम्ही 50 ग्रॅम या हिशोबात देतो. एक 3-4 दिवस आम्ही ही देणार आहे, जेणेकरून नैसर्गिकरित्या गायींची इम्युनिटी वाढेल आणि ते आजारी पडणार नाही. त्याच्यामुळे बाकीचे औषध देण्याची आपल्याला गरज पडणार नाही. आम्ही इम्युनिटीवरच काम करतो, गाई आजारी पडू नये म्हणून अगोदर काम करतो. आणि हे आपलं बघा, हे आम्ही घरच्या घरीच आपलं आयुर्वेदिक वनस्पतींचं हे मिनरल मिक्सचर आहे. या जवळपास 20 एक प्रकारच्या वनस्पती आहेत. यांनीसुद्धा गाईची पचन व्यवस्था चांगली होते, गाईंचं फॅट SNF पण चांगलं बसतं, तब्येत पण चांगली राहते गाईंची. आणि याच्याबद्दल जर व्हिडिओ पाहिजे तर व्हिडिओ आहे, याचा पूर्वी व्हिडिओ बनवला आहे, तो डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. हे आम्ही घरीच बनवलेलं गाईंचं खाद्य आहे. याच्यामध्ये सर्व प्रकार डाळीच्या चुनी आहे. आम्ही रेडीमेड खाद्य वापरत नाही जे बाजारात मिळतं ते. दुसरी सरकी पेंड वापरत नाही, कारण सरकी पेंड ही खाद्यवस्तूमध्ये येते, त्याच्यामध्ये त्याच्या कोणत्याही कीटकनाशकाचं किंवा अजून बऱ्याच याच्या फवारण्यांचं काही लिमिटेशन नाही आहे. त्याच्यामध्ये मानवी आरोग्यास घातक असतं, त्याच्यामुळे आम्ही गायींना पण ते घालत नाही. दुसरी गोष्ट, ते बीटी बऱ्याच जवळपास 90%पेक्षा जास्त सरकी पेंड ही बीटी कॉटनचीच असते, त्याच्यामुळे आम्ही ते गायींना वापरत नाही. आम्ही आमचं खाद्य घरीच बनवतो. याचासुद्धा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तोही तुम्ही आमच्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. या खाद्याचं आम्ही कोणतं कोणतं खाद्य कसं बनवतो गायींचं. आणि रेडीमेड खाद्याविषयी बरेच जण विचारतात आम्हाला की तुम्ही का देत नाही, तर त्याच्यामध्ये सुद्धा असं आहे की त्याच्यामध्ये युरियाचा वापर असतो गायींना दूध देण्यासाठी वा दूध वाढवण्यासाठी, एक्स्ट्रा ग्लुकोज असतं, जेणेकरून ते खाल्ल्यामुळे गाईचं दूध लवकर वाढलं जातं. आणि हेच एक्स्ट्रा ग्लुकोज वगैरे हे नंतर डायबिटीसलाही लहान मुलामध्ये कारणीभूत ठरतं, त्याच्यामुळे ते आम्ही देत नाही गायींना. बाकीचे वापरतात, त्याबद्दल आपल्याला काही त्याच्याबद्दल आपलं काही म्हणायचं नाही कोणाला, पण आम्ही नाही वापरत. त्याच्यामागचं हे कारण हे आहे की त्यात युरियाचं प्रमाण ठरलेलं नाही, ग्लुकोज नाही, एक्स्ट्रा ग्लुकोज देतात गायींना, त्याच्यामुळे गाई लवकर दूध देतात. लवकर दूध देतात म्हणजे जास्त दूध वाढतं त्यांचं लगेच.
आणि त्यात वापरणारं जे काही रॉ मटेरियल आहे याच्या क्वालिटीबद्दल साशंकताच आहे, कारण आम्ही आता हे जे घेतो आहे बाजारात आणि ते जे रेडीमेड मिळते याचा भावाचा ताळमेळ कुठंच बसत नाही. आणि हे आपण स्वतः पाहून घेतो खाद्याची क्वालिटी वगैरे सगळं. आणि त्याच्यात माहीत नाही, जास्त नफेखोरीसाठी लोक काही पण करतात आजकाल, त्याच्यामुळे आम्ही ते वापरत नाही. धन्यवाद. तुम्हीही असा हळदीचा वापर करू शकता. हळद आम्ही घरची, आमची घरचीच पिकवलेली हळद आहे. याच्यात घरची हळद वापरा तुम्ही, बाजारात रेडीमेड हळद वापरू नका. तिच्या क्वालिटीबद्दल परत प्रश्नचिन्ह आहेत.